टूर ऑपरेटर महिला, टुरिस्ट गाईड महिला, गेस्ट हाऊस, बोट हाऊस चालवणाऱ्या सुद्धा महिला, चालकापासून ते शेफ पर्यंत सर्वच ठिकाणी महिला. लवकरच हे चित्र केरळच्या प्रत्येक पर्यटन स्थळावर दिसणार आहे. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. भारतातील पहिलं महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्य बनणार आहे केरळ. त्यामुळे एकटीने किंवा ग्रुपने पर्यटन करणाऱ्या महिलांना आता असुरक्षित वाटणार नाही. केरळ राज्यात सप्टेंबरमध्ये तिचे पर्यटन हा प्रकल्प सुरू केला जातोय. हा प्रकल्प राज्यभरात लागू करण्याआधी केरळ सरकारने युनायटेड नेशन्सची संस्था यू एन वुमन्सच्या सहकार्याने ऑक्टोबर दोन हजार बावीस ला राज्यातील तेरा गावांमध्ये हा पायलट प्रोजेक्ट सुरू केला होता. तो यशस्वी झाल्यानंतर आता संपूर्ण राज्यभरात हा प्रकल्प राबवला जातोय. या प्रकल्पाअंतर्गत केरळच्या चौदा हजार आणि देशातील दुसऱ्या राज्यांच्या दोन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी महिला पर्यटक एकट्या किंवा समूहाने या गावात पोहोचल्या. या प्रकल्पात पर्यटनाशी निगडीत व्यवसायांसाठी केरळ सरकार महिलांना बँकांकडून कर्ज देखील देणार आहे. यासाठी पर्यटन मंत्रालयाने दीड कोटी रुपयांना मंजुरी दिली आहे. यात होमस्टे आणि घरगुती जेवण यांसारख्या उद्योगांवर लक्ष केंद्रित केलं जाईल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.